विविध लोकांनी समस्या मांडल्या, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती.
बऱ्याच समस्या घेऊन लोक आले होते. गॅस कनेक्शनपासून ते पाण्याची व्यवस्था बी एस यू पी धर्मवीर नगर मध्ये झाली पाहिजे त्याच्यापासून ते निरनिराळ्या इमारती दुरुस्ती. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे फसवणुकीच्या केसेस जास्ती आलेल्या आणि त्याच्यामध्ये एक ज्यांनी पैसे बाय चेक दिलेले होते तर त्याला पाच वर्ष झाली रखडलं होतं. जवळजवळ सहा लाख रुपयाची त्याने चेक दिले होते आणि ते परत मिळाले नव्हते त्याला. आपण संबंधित ज्यांना दिला होता चेक त्यांनी त्यांच्याशी संपर्क केला आणि दोन तासामध्ये त्यांनी सहा लाखाचा चेक जो आहे तो आमच्या समोरच त्याला दिला. काही वेळेला कसं असतं की आपण योग्य पद्धतीने ते जर हँडल केलं तर त्यांना न्याय पण मिळतो. पण हे फसवाफसवीचे प्रकार जे आहेत ते वाढत चाललेले आहेत. लोकमान्य नगर आणि त्या सगळ्या भागामध्ये अनधिकृतपणे जे लॉजिंगचा व्यवसाय चालतो आणि रिकाम्या खोल्या ज्या आहेत तिथे लॉजिंग चालतं, तर त्याचंही त्या ठिकाणी आज त्यांनी निवेदन आणलं होतं. काही सोसायट्यांच्या बाबतीमध्ये देखील त्यांच्या हद्दीमध्ये अनधिकृत बांधकाम केलेली निवेदनं आणली होती. मुख्य म्हणजे महात्मा फुले मार्केट जे आहे हे फार जुनं मार्केट आहे, पन्नास वर्ष जुनं आहे, परंतु त्यांना रोजच्या रोजच पावती फाडली जाते. काहींना फाडली जाते, काहींना नाही फाडली जात. त्याच्यामध्ये काही अधिकृत पावती देतात, काही नाही देत, अशा प्रकारच्या तक्रारी होत्या. आणि मला वाटते परस्परच त्यांच्याकडनं पैसे वसूल करायचं आहे, कारण ही जी काही साडेचारशे पाचशे लोकं आहेत ही पहिल्यापासून आहेत, आता दुसरी तिसरी पिढी त्यांची चालू आहे आणि त्याच्यामुळे त्यांना सहा महिने किंवा वर्षभराचे एकदम त्यांनी भाडेपट्टी त्यांच्याकडनं घ्यावी अशा प्रकारचं पण आहे. त्याच्या संबंधी देखील आपण मिटिंग घेणार आहोत. आणि त्याच्यामुळे लोकोपयोगी दैनंदिन त्यांना ज्या अडचणी आहेत त्या अडचणी घेऊन जास्तीत जास्त लोक वैयक्तिक आणि समूह या ठिकाणी आज आले होते.